नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आज आपण आलो आहोत आपल्या बोरिवली वेस्ट मध्ये रंग नावाच्या एक्झिबिशन मध्ये. आणि हे एक्झिबिशन म्हणजे ना आपली स्त्री शक्ती आणि त्याच्याशिवाय विश्वास यांचं एक उत्कृष्ट असं प्रदर्शन आहे. याच्यामध्ये ना आपला गणपती फेस्टिवल जवळ येतोय, तर त्या अनुषंगाने ना तुम्हाला जर आपल्या गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी वेगवेगळे सामान घ्यायचं आहे तर ते पण अवेलेबल आहे आणि त्याच्याशिवाय नुसती शॉपिंग पण करायची आहे तर ते पण अवेलेबल आहे. पण याचा ऍड्रेस कुठे आहे?
याचा ऍड्रेस असणार आहे Manapurna Banquet, opposite to MHB ground, Borivali पश्चिम येथे.
सो आता या आपण एक्झिबिशन मध्ये जाऊया आणि बघूया की इथे काय काय व्हरायटी अवेलेबल आहे ते.
सो आता आपण एक्झिबिशन मध्ये आलेलो आहे आणि माझ्या मागे बघताय मस्त मस्त रंगीत रंगीत असे तुम्हाला स्टॉल्स दिसतात आणि भरपूर अशी खरेदी करायची इच्छा आहे, पण त्याच्या अगोदर आपण सगळे स्टॉलवर काय काय प्रोडक्ट्स आहेत तर ते बघूया.
माझं नाव रचना आहे, ब्रँडचं नाव कलास्टा आहे. माझ्याकडे युनिसेक्स कलेक्शन आहे, जसे की shirt, short kurta and kids collection, cotton wear, girls jackets.
ओ वा, हे मेन्ससाठी शॉर्ट कुर्ताच आहेत. इकडे छान असे लहान मुलांसाठी मस्त असे शर्ट्स आहेत कॉटन मध्ये. फॅब्रिक पण एकदम मस्त वाटतं याचं. सो सेलिब्रिटीजने पण भरपूर वेअर करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता बिग बॉस मधले बरेचसे सेलिब्रिटीज आहेत. आता आपण आहोत नेक्स्ट स्टॉलवर आणि इथे मला खूप असे ट्रेंडिंग छान छान कलरफुल गोष्टी दिसतात आणि ज्या मला वाटतं कम्प्लिटली हँडमेड आहेत.
कम्प्लिटली हँडमेड आहे.
तुमचं नाव?
माझं नाव योगिता आणि माझ्या स्टॉलचं नाव, माझ्या ग्रुपचं नाव आहे सप्तर्षी. आम्ही 7 बहिणी आहोत ज्या मिळून हे सगळं करतो आणि आमच्या आजी आजोबांच्या आठवणीमध्ये आम्ही हे स्टार्टअप सुरू केलेलं आहे.
ओके. अरे अरे वा, सुंदर. आणि मागे पण मला दिसतंय की आर्टिफिशियल फ्लावर्सचे हे तोरण आहेत आपल्याकडे.
तोरण आहे, हे सुद्धा सगळे हँडमेड आहेत.
माझं नाव पल्लवी आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे सदाफुली. मी स्पेलिंग दाखवते कारण आम्ही इंस्टाग्राम, फेसबुकवर आहोत आणि स्पेलिंग थोडंसं डिफरंट आहे. नंतर आम्ही खणामध्ये स्पेशलायझेशन करतो. ह्या खणाच्या आता गणपतीसाठी तुम्हाला फेस्टिव्ह हवं असेल, या इरकली आहेत. इरकलीला एक स्पेसिफिक बॉर्डर येते, पण ह्या साड्यांना ही एक गायत्री बॉर्डर आहे, ही बिना बॉर्डरवाली साडी आहे. नंतर आम्ही अशा सिक्वेन्सवाली साडीज पण आम्ही करतोच. त्याशिवाय आमच्याकडे खणाचे ब्लाउजेस पण आहेत. तुम्हाला फेस्टिव्हमध्ये जर मल्टी कलर ब्लाउजेस हवे असतील तर ते सुद्धा आम्ही पॅचवर्कवाले खणाचे ब्लाउजेस देतो. कॉटनचे ब्लाउजेस ही आमची स्पेशालिटी आहे. हे सिम्पल कॉटनचे ब्लाउजेस आहेत आणि प्युअर हँडलूम कॉटन आहे. हे श्रिंक होत नाही आणि हे तुम्ही बऱ्याच साड्यांवरती एकत्रितपणे वापरू शकता.
नमस्कार, अंजूज क्रिएशनमधनं मी अंजली मायदेव बोलतेय. मी स्वतः हाताने पेंट केलेल्या कुर्तीज ठेवते. कुठल्याही प्रकारचं कॉपी मी कुठल्यावरनं करत नाही, त्यामुळे हे डिझाईन तुम्हाला दुसरीकडे कुठे नक्की मिळणार नाही. ही सगळी माझी स्वतःची डिझाईन्स आहेत. डायरेक्ट ब्रशनी केलेलं असतं आणि मी हे करत नाही, न ट्रेस न करता डायरेक्ट केलेलं असतं. माझ्याकडे एल, एक्सेल आणि डबल एक्सेल आणि थोडे एम असे मी तयार करून घेतलेले आहेत. रेडी टू वेअर कुर्ती आहेत. खिसा आहे त्यांना. ही अशा प्रकारची ही कुर्ती दिसतील.
आणि काही माझ्याकडे 2.5 मीटर कुर्तीचं मटेरियल आहे, जेही मी हँड पेंटेड आहे. ते मी स्वतः सगळं हँड पेंट केलेलं आहे. माझ्याकडे काही हे असे ट्रे आहेत जे मी हाताने विनियरवर पेंट करते आणि हे वॉर्निश केलेले असतात, त्यामुळे ते ड्युरेबल आहेत चांगले. आणि ह्या काही टोट बॅग्स आहेत ज्या अशाच तुम्हाला गिफ्ट करण्यासाठी म्हणून आहेत.
आणि आपण आलोय ते मस्त अशा दागिन्यांच्या स्टॉलवर. खूप छान अशा व्हरायटी ऑफ दागिने दिसतात आणि इकडे आपल्याबरोबर कविता ताई आहेत, ज्यांना आपण तुम्ही आपल्या एक्झिबिशन मध्ये पण बघितलंच असेल.
नमस्कार. हो.
सो सासू सुनेची जोडी आहे आणि हा मिळून एकत्र मिळून हा बिझनेस करतात.
हां. हां, तर माझ्याकडे पारंपरिक दागिने आहेत. हे तुम्ही बघू शकता, सेमी कल्चरल मोती आणि मायक्रोप्लेटिंग आहे. हे सगळे मी बनवते दागिने मोत्याचे. त्यानंतर गणपतीसाठीचे मी गणपतीचे कंठी, वेगवेगळ्या साईजचे गौरी गणपतीच्या दागिने आहेत.
सिंगल नको,
कडे आहेत अँटी टार्निश, मंगळसूत्रामध्ये वेगवेगळी व्हरायटी आहे. आता आपले मराठी सणसूद आले आहेत, त्याच्यानिमित्त आपल्याला हेअर पिन्स आहेत वेगवेगळे, ह्या कुडी आहेत कानातले आणि कानातल्यांची खूप सारी व्हरायटी मिळेल तुम्हाला. त्यानंतर हे सुद्धा दागिने वेगवेगळ्या फंक्शन्सचे मी बनवलेलेच आहेत, हँडमेड आहेत.
मूव्ह कर, कंटिन्यू नको.
झुमका प्रकार आहे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे, मोत्याच्या बांगड्या आहेत, स्टेनलेस स्टीलच्या बांगड्या आहेत. आणि हे छोटे छोटे अगदी 20 रुपयांपासून 5000 रुपयापर्यंतचे सर्व प्रकारचे दागिने तुम्हाला इथेच मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता साऊथ इंडियन ब्रायडल ज्वेलरी आहे, राजस्थानी पॉलिश असलेला आहे, आपली मोत्याचे पारंपरिक दागिने आहेत आणि एडीचे दागिने सुद्धा आहेत, तर तुम्हाला इथेच मिळतील.
हॅलो, माझं नाव सानिका गोरे आहे. माझं चॉकोलिशियसचा हा स्टॉल आहे. आमच्याकडे इकडे गणपती स्पेशल एडिशन्सवाले चॉकलेट्स आहेत. हे सगळे होममेड आहेत आणि व्हाईट चॉकलेट्सवाले आहेत. आणि हे 21, हे 11 आहेत आणि हे 21वाले आहेत. आणि हे आमच्याकडे ड्रायफ्रुट्सवाले असॉर्टेड पण आहेत आणि हे नॉर्मल पण आहेत. आणि हे असे बास्केट्स आहेत. हे आता जर तुम्ही तीन घेतले आणि हे आहेत बर्थडे एडिशन्स आहेत, जर तुम्हाला बर्थडेजला गिफ्ट द्यायचे असतील, रिटर्न गिफ्ट ह्याच्यासाठी आहेत आणि दिवाळीसाठी हे आहेत. आणि हे जे आहेत ना, तुम्ही जर हे तीन घेतले ना, तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळेल आणि तुम्हाला 10% ऑफ मिळेल.
नमस्कार, माझं नाव वर्षा ताम्हणकर. माझ्या ब्रँडचं नाव आहे सोमोहा. मी ऑर्गॅनिक सोप बनवते, हँडमेड आहेत आणि घरीच बनवते.
हम्म. ओके.
हां, आणि हे ऑइल वगैरे बनवलं आहे आता नवीन ऑइल आणि शॅम्पू, हेअर फॉल होतात ना त्यासाठी, आणि कशातही काही केमिकल नाही आहे. आणि सध्या हे असं गिफ्ट हॅम्परसाठी बॉक्सेस बनवलेले आहेत थोडे. आणि हे उटणं वगैरे आहे आणि ह्याच्यात अजिबात स्मेल म्हणजे आंघोळ केली ना तर घामाचा स्मेल अजिबात येत नाही. आणि त्यासाठी हा सोप आहे, नीम ॲलोवेरा तुलसी आहे, परत चंदन मुलतानी आहे, उटण्याचा साबण आहे, फेस पॅक सोप आहे आणि रोज हनी आहे, हा नीम आणि ॲलोवेरा आहे. आणि हे सगळे फेस वॉशसाठी पावडर बनवलेले आहेत.
ओके.
हां, आणि हा रोज हनी सोप आहे.
हॅलो, मी Harshada, brand name Harshada fashion studio. मी पुण्याहून आली आहे रंग एक्झिबिशनसाठी. माझी खासियत आहे पैठणी कुर्ती, हँड पेंटेड, बरेच फुलांचे प्रकार आहेत. अजून एक ट्रॅडिशनल हँड पेंटेड चिंचपेटी, जसं मी घातलं आहे असा ड्रेसेस.
ओके.
माझं पुण्याला बुटीक आहे. हे माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे सगळं.
हे सगळे आपले बरेच प्रकार आहेत हँड पेंटेडमध्ये. ट्युलिप्स आहे, निशिगंध आहे, बकुळ आहे, गुलाब आहे. गुलाबात अजून एक प्रकार आहे, बहावा आहे. बहावाचं एक डिझाईन जस्ट दाखवते तुम्हाला.
हो वाव, छानच आहे.
नमस्कार, माझं नाव भारती तबीब. माझ्या ब्रँडचं नाव निर्वी आर्ट क्रिएशन्स म्हणून आहे. हे पूर्ण हॉल सर्व हँडमेड क्विलिंग पेपरपासून बनवलेले आहेत. हे आहेत फायबरच्या मूर्त्या. त्याच्यानंतरला आहे बेस्ट विशेस ग्रीटिंग कार्ड, जे स्मॉल आहे 30 रुपीजमध्ये. मनी एनवलप्स आहेत. त्याच्यानंतरला फ्रेम्स चालू होतात आहेत आपल्या. हे पेपर क्विलिंगपासूनच बनवलं आहे. आपल्याकडे एक सॅम्पल आहे डेमो म्हणून बघण्यासाठी. त्याच्यानंतरला ह्या आम्ही एक घी हा प्रकार ठेवला आहे की आता फेस्टिवल आहे, सो डिस्काउंटेड रेटमध्ये. त्याच्यानंतर माझं आम्ही नेमप्लेट बनवतो मेक टू ऑर्डरमध्ये.
हां.
त्याच्यानंतरला आहेत ह्या बिग फ्रेम्स आहेत, ज्या पेपर क्विलिंगपासूनच बनवलेल्या आहे. प्रत्येकाची प्राईस प्रत्येकाचा हार्डवर्कप्रमाणे तिथे लेबलेट आहे.
नमस्कार, माझं नाव शिरीष बुर्डे आणि माझं ब्रँड नेम आहे वामा आर्ट्स. मी इंडियन ट्रायबल आर्ट्स प्रमोट करतो आहे. माझ्याकडे पेंटिंग्स आहेत सगळ्या आर्ट्समध्ये, जसं मंडला आहे, गोंड आहे, पिचवाई आहे, पट्टचित्र आहे आणि माझी प्रॉडक्ट्सही आहेत वेगवेगळी, जसे ज्वेलरी बॉक्स आहेत, तुमचे मोबाईल होल्डर्स आहेत, की होल्डर्स आहेत आणि युनिक आयटम आता हेल्मेटवर वारली केलेलं आहे. आणि माझ्याकडे वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत. माझ्या 500पासून माझ्याकडे 80,000पर्यंत चित्र आहे.
ओके.
नमस्कार, मी वैदेही देवधर. माझं ब्रँड नेम आहे थ्रेड्स आणि हे सगळं हँड एम्ब्रॉयडरी कुर्ती मटेरियल आहे. कॉटनमध्ये आहे, सिल्कमध्ये आहे. हे ट्रेज असतात गिफ्टिंग पर्पजसाठी आणि सुंदर वेगवेगळे मटेरियल तुम्हाला अवेलेबल होतील.
नमस्कार, माझं नाव किरण पडकील आणि आम्ही घेऊन आलो आहोत सोलर दिवे. आमच्या ब्रँडचं नेम आहे फ्लॅक्सॉन एनर्जी आणि आपण पाहू शकता हे आम्ही पारंपरिक दिव्यांना सोलरमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. याच्यात हा सोलर पॅनल आहे. हा उन्हात ठेवल्यानंतर तासाभरात चार्ज होतो आणि त्यानंतर 7-8 तास आरामात हे दिवे चालतात. आणि आपण पाहू शकता की ह्याला आम्ही जर पावसाळ्यात वगैरे सुद्धा पण चार्जिंगने सुद्धा मोबाईलच्या ह्याने चार्ज करू शकतो.
हो, अच्छा.
सो हा उन्हात सुद्धा चार्ज होतो, <clears throat> किती वारा असेल तर विजणार नाही. तसेच हे ओरिजिनल पारंपरिक ब्रासमध्ये बनवलेले दिवे आहेत. हे व्हाईट मेटलमध्ये आहे.
नमस्कार, मी Sneha Kate, brand name Amodini be unique. आपण इरकल इक्कत पैठणी फॅब्रिक्सपासून हे प्रोडक्शन आपलं सुरू करतोय. त्याच्यामध्ये गणपतीचे बॅकड्रॉप आहेत, चौरंगावरचे आसन आहेत. त्याच्यानंतर आता गणपतीसाठी सजावटीसाठी लागणारे असे छान छान तोरण आहेत. लहान मुलांसाठी एकदम युजर फ्रेंडली असे कॉटनचे फ्रॉक्स आहेत. गिफ्टिंगसाठी पैठणी पोटलीज आहेत आणि हे डायरीज आहेत. अशा प्रकारचे गिफ्टिंग आणि डेकोरेशनचे सर्व सर्व प्रोडक्ट्स आपल्या स्टॉलवर आज पाहायला मिळतील.
नमस्कार, मी अमृता बेंदरकर. माझ्या ब्रँडचं नाव आहे बियॉन्ड फ्रेम्स. माझ्याकडे सुकलेल्या पानाफुलांपासून बनवलेल्या फ्रेम्स आहेत विविध. हे बघा,
हो.
छोट्या फ्रेम्स, सर्कल शेप मधल्या फ्रेम्स.
तुम्हाला काही वेगळं काही द्यायचं असेल, कोणाला गिफ्टिंगसाठी द्यायचं आहे आणि ते पण निसर्गाशी कनेक्टेड असं द्यायचं असेल तर तुम्ही या पर्यायाचा नक्की विचार करा.
नमस्कार, माझं नाव शारदा गोडबोले, ब्रँडचं नाव आहे आविष्कार कलेक्शन. माझ्याकडे तुम्हाला पैठणी आणि खणाच्या कापडापासून बनवलेल्या व्हरायटी ऑफ प्रॉडक्ट्स बघायला मिळतील. इथपासून चौरंग आसन सेट आहे 18 बाय 18चा 850. पैठणीच्या खणाच्या टोप्या आहेत आपल्याकडे. त्याचप्रमाणे तोरणं आहेत वेगवेगळ्या प्रकारची. त्यानंतर पर्सेस आहेत देण्याघेण्यासाठी. त्यानंतर चौरंग आसन आहे. नंतर ज्यांच्या काय नवरात्रासाठी किंवा गौरींसाठी कलश साडी लागते तशा पैठणीच्या कलश साड्या आहेत. आणि इथे पैठणी जॅकेट्स आहेत. इथे पैठणीचे दुपट्टे आहेत जे तुम्ही बॅकड्रॉप म्हणून पण वापरू शकता.
ओके.
नमस्कार, मी केतकी जोशी. माझा ब्रँड आहे बेलिस्मा बुटीक. आम्ही साडीज, ड्रेस मटेरियल, ज्वेलरी सगळ्यात डील करतो, पण इथे मी साड्या घेऊन आलेली आहे. माझा मेन फोर्टे जो आहे तो प्युअर सिल्क साडीजमध्ये आहे. अगदी तुम्हाला कॉर्पोरेटमध्ये तुम्हाला विष्णुपुरी सिल्क अशा प्रिंटेडमध्ये पण मिळतात, तुम्हाला जरी काठाच्या साड्यामध्ये पण मिळतात, डिझायनर वेअर साडीज प्युअर सिल्कमध्ये अशा पण साड्या आहेत, लग्नाच्या पण साड्या, ब्रायडल वेअर्स पण आहेत आपल्याकडे. ह्या सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. कांजीवरम, गडवाल, बनारस, कतान सगळं आहे आपल्याकडे.
ओके.
इवन ही कतान साडी.
हो, छान.
हे सगळं कलेक्शन घेऊन मी आत्ता आलेली आहे.
ओके.
दिवाळी, दसरा, सगळं करायला.
माझं नाव जान्हवी फते आणि माझ्या प्रोडक्टचं नाव आहे माहेरचा स्वाद.
हां. हां.
माहेरचा स्वाद ह्याच्यासाठी आहे की बऱ्याचशा महिला असतात, त्यांना आपल्या घरी जाणं वगैरे पॉसिबल नसतं. मग त्यांची आणि जे माहेरचं स्वाद असतो ते प्रत्येकाच्या महिलांच्या जिभेवरती रेंगाळत असते, चव रेंगाळत असते आणि ती चव आणण्याचा प्रयत्न मी केलेला आहे.
हां.
त्यासाठी महिलांसाठी रेडी टू ईट शिरा आहे ह्याचा प्रसादीचा.
हं.
फक्त घरी न्यायचं, दूध ओतायचं, झालं तुमचा शिरा रेडी होणार. बऱ्याचशा महिला ऑफिसला वगैरे जातात कामाला, म्हणून त्यांना गणपतीला मोदक वगैरे करायची इच्छा असते पण ते करू शकत नाहीत, म्हणून त्यांना फक्त सारण रेडी टू सारण आहे.
ओके.
आणि नंतर पुरणपोळीचं सारण, पुरणपोळीचा तो खूप प्रॉब्लेम असतो म्हणून ते सारण रेडी केलेलं आहे.
हां.
आणि हे सगळे लाडू केलेले, ड्रायफ्रूट लाडू, मेथी लाडू, रवा लाडू, पुरणपोळी आणि आपले घरगुती ह्याच्यासाठी प्युअर घीचा वापर केलेला आहे आणि पारंपरिक पद्धतीने पिठे तयार करण्याचा प्रयत्न केला आम्ही महिला.
ओके.
आपल्या ब्रँडचं नाव वॉर्डरोब कार्ट आहे. पॅन्टालूनचा रंगमंच ब्रँड आहे.
हां.
याची बाहेर कॉस्टिंग असेल 2500, पण आपल्याकडे हा ड्रेस फक्त 1350 मध्ये उपलब्ध आहे.
ओके.
हा एक इंडोवेरा ब्रँड आहे, कॉडसेट आहे. म्हणजे चांगली फॅशन आपल्याकडे कमी किमतीत आम्ही उपलब्ध करून देतोय.
हां.
हा पण सेट आपल्याकडे 800 रुपीजमध्ये येणार आहे.
ओके.
आणि जसं तुम्ही बघताय की मल्टिपल चॉईस मिळते इकडे लोकांना, कुर्ता पायजमा सेट, ट्रेडिशनल, वेस्टर्न, तर हे पण 800 मध्ये येतील.
हां.
अशा प्रकारचे वन पीस पण आहेत. हा इथनिसिटी म्हणून हा आपला नवीन ब्रँड आहे. मॉल प्राइस याची 1500 आहे, आपल्याकडे होलसेल रेट जस्ट 600 रुपीज. आणि हे जसं अशा प्रकारचे ड्रेसेस जस्ट 1100 ते 1200 रेंजमध्ये With dupatta set.
Okay. Okay.
नमस्कार, मी मीना हेगडे. माझ्या ब्रँडचं नाव आहे राधा. मी इमिटेशन ज्वेलरी आणि आपले रेडीमेड ब्लाऊज ठेवले आहेत.
हां.
आपली रेडीमेड ब्लाऊजची स्टार्ट 300पासून स्टार्ट होते, ते 1000च्या आतमध्ये आपल्याला ट्रेंडी ब्लाऊज मिळतील. जसे हँड प्रिंटवाले, ते सगळे वर्क केलेले आपल्याला ब्लाऊज मिळतील. असे असे सगळे ब्लाऊज आहेत, मिनिमम प्राईजमध्ये आहेत हे.
हो.
आपल्याला <clears throat> jewellery पण आपली 100, 150 असे वेगवेगळ्या रेंजचे इयरिंग्स मिळतील तुम्हाला, जे ट्रेंडी चाललेले आहेत.
हां.
गरब्यासाठी कलेक्शन आपल्याकडे आलेले आहे. असे 100, 150च्या रेंजमध्ये स्टार्ट होत आहे.
अच्छा.
हॅलो, माझं नाव वैदेही कदम आणि माझं ब्रँडचं नाव आहे अन्वय बुटीक. सो आम्ही ह्या रंगमंचापासून आमचं अन्वय बुटीक पहिल्यांदा लॉन्च केलं आहे. आमच्याकडे अशा वेगवेगळ्या प्रकाराचे साडीचे कलेक्शन्स आहेत. ही आहे प्रॉपर कॉटन साडी, त्याच्यावर केलं आहे सिल्वर कलरचं जरी वर्क. ही आहे आसाम cotton sari. It's a very soft cotton sari with a handloom golden zari work on cart and this is pallu. ही आहे जामदानी साडी आणि ह्याचं वर्क बघा. कलर्स भरपूर आहेत आणि खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. आणि ही आमची फेवरेट कतान सिल्क साडी आहे. Just look at the color, which can be also worn in the corporates and for the traditional wear.
हाय, माझं नाव गौरी पुजारे. माझ्या ब्रँडचं नाव आहे क्ले चक्रा. हे जे प्रोडक्ट्स तुम्ही बघता इथे, हे सगळे हँडमेड आहेत. मातीच्या गोळ्यापासून बनवलेले, ते भट्टीतून फायर करून कलर्स स्वतः मी हाताने केलेले आहेत. हे जे वेजेस दिसत आहेत, हे हाताने मोल्ड करून बनवलेले आहेत.
ओके.
डेकोरेटिव्ह पीसेस म्हणून यूज करू शकता तुम्ही.
माझं नाव प्रियदर्शना आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे फॅशन क्युरा. माझ्याकडे तुम्हाला सगळी हँडक्राफ्टेड ज्वेलरी जास्त मिळेल, like terracotta jewellery, fabric jewellery, clay jewellery. हे इथे टेराकोटाचे सेट लावले आहेत, हे सिरॅमिकचे सेट आहेत, हे ज्यूटचे आहेत, ही फ्युजन ज्वेलरी आहे, हे काही अँटी टार्निश ज्वेलरी आहे.
डॉक्टर नेहा गावकर, अग्रआयुर्वेदा हा माझा बिझनेस ब्रँडचं नाव आहे. इथे आपण आयुर्वेदिक बऱ्याच प्रकारचे स्किन केअरपासून, हेअर केअरपासूनचे, डायबिटीज, कोलेस्ट्रॉल, अँटी एजिंगपासून सगळ्या प्रकारचे मेडिसिन्स हँडमेड आहेत. सगळे मेडिसिन्स हँडमेड आहेत, प्युअरली आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेले आहेत. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे केमिकल्स, प्रिझर्वेटिव्ह काहीही तुम्हाला दिसणार नाही. सगळे फ्रेशली प्रिपेअर्ड मेडिकेशन्स आहेत आणि हीच आमची USP आहे की फ्रेशली प्रिपेअर्ड मेडिकेशन्स आम्ही देतोय without any, you can say, preservative, colours or any kind of chemicals.
Okay.
अशा पद्धतीने purely natural treatment and services द्यायचा प्रयत्न.
Okay, thank you.
मी जान्हवी आणि हा विनायक खापरे. आमचं हे ब्रँड आहे स्नॅकफिट आणि बेसिकली आम्ही हेल्दी स्नॅक्स आणले आहेत मार्केटमध्ये. मग ज्वारीपासून, बाजरापासून, नाचणीपासून सगळे products without any oil use करून रोस्टेड सगळे स्नॅक्स आहेत आणि वेगवेगळे फ्लेवर्स आणले आहेत, म्हणजे मुलांना पण ते इंटरेस्टिंग वाटतं डब्यात वगैरे खाण्याकरता आणि व्हेरी हेल्दी.
रागी मिलेट्सपासून सगळं बनवलेलं आहे.
ओके.
डिलिव्हरी करतो बोरिवलीमध्ये, कांदिवलीमध्ये आम्ही डिलिव्हरी पण करतो. आमचा नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही कॉल व्हॉट्सअप केलं तुम्हाला
डिलिव्हरी पण करता येईल.
Okay, thank you.
Thank you.
हाय, माझं नाव श्रुती जाधव. माझ्या ब्रँडचं नाव आहे ऑइल्स अँड पेटल्स.
हां.
इथे तुम्हाला बघायला मिळतील ऑर्गॅनिक आणि हँडमेड नॅचरल आणि सगळे skin care products, soap, lipsticks, lip balm, hair oil असे बरेच काही प्रोडक्ट्स आहेत. कॅन्डल्सही अवेलेबल आहेत फ्रेग्रन्स कॅन्डल्समध्ये. तुम्ही बघू शकता मोतीचूरचे लाडू शेपमध्ये कॅन्डल्स आहेत, रसमलाई कॅन्डल्स आहेत आणि सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहेत. सगळे प्रोडक्ट्स लॅब टेस्टेड आहेत. सो तुम्ही बेझिझक वापरू शकता. लिपस्टिक्स पण अगदी 5 इयर्स आणि अबाव मुलींना तुम्ही वापरू शकता. Thank you.
Okay.
नमस्कार, माझं नाव हेमाली बारसकर आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे एमनेस्ट क्राफ्टीला. माझ्याकडे डेकोरेशन रिलेटेड सगळे हँडक्राफ्टेड आणि हँड पेंटेड वस्तू आहेत. मॅग्नेट्स आहेत, खणामधले मॅग्नेट्स आहेत, टी लाईट्स आहेत, हे मॅग्नेट्स आहेत. हे वेगळ्या पद्धतीचे मॅग्नेट्स आहेत, अगदी मिनिमम रेंजमध्ये आहेत. हे 50चे आहेत, हे 30चे आहेत. हे गणपतीसाठी लागणारे 4चा सेट आहे, उंदीर मामा, रांगोळ्या आहेत आणि ह्या कस्टमाइज्ड फ्रेम आहेत.
ओके.
नमस्कार, माझं नाव दर्शन जोशी. माझ्या ब्रँडचं नाव आहे ओव्हनमी फूड्स. माझ्याकडे सगळे रोस्टेड आयटम आहेत. ह्याच्यामध्ये तेल कुठल्याही ह्याच्यामध्ये नाही आहे. डाएटसाठी खूप चांगले आहेत. गणपतीसाठी स्पेशल माझ्याकडे तीन प्रकारचे मोदक आहेत. काजू मोदक, काजू कतरी मोदक आहेत, फणस मोदक, आंबा मोदक आणि चॉकलेट मोदक आहेत.
ओके.
माझ्याकडे तीन प्रकारचे खाकरे आहेत. वडापाव खाकरा, पाणीपुरी खाकरा आणि मेथी खाकरा. आणि माझ्याकडे आमरस आणि फणसाची भाजी रेडी टू ईट आहे आणि चॉकलेट मोदक पण माझ्याकडे आहेत.
हाय, माझं नाव सोनल बोरकर. माझ्या ब्रँडचं नाव तिस्का आहे. हे माझे इयरिंग्ज आहे, जे अँटिक इयरिंग्ज आहे. हे अमेरिकन डायमंडमध्येच आहे. हे पण अमेरिकन डायमंड्स आहे. हे नॉर्मल स्टेटमेंट इयरिंग्ज आहेत. हे ट्रेडिशनल आहे. आता गणपती फेस्टिवल, नवरात्री यासाठी हे अँटिक पीसेस आणलेले आहेत. हे डेली वेअरसाठी घेतलेले आहेत.
हॅलो, माझं नाव शिल्पा पाटील आणि ब्रँडचं नाव विताशी एंटरप्रायझेस म्हणून. माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या असतात. अगदी ह्या अशा साड्या आहेत ज्याच्यामध्ये ब्लाऊज पीस वेगळं येईल. ह्याच्यामध्येही भरपूर कलर्स आहेत आणि प्राईस पण पुष्कळ रिझनेबल आहे. ह्याची 1300, ह्याची 1800. त्याच्यानंतर ह्या सगळ्या मल कॉटनमध्ये हँड पेंटेड साडीज आहेत. ह्या मुगा कॉटनमध्ये येतात आणि ह्याही अतिशय सॉफ्ट आणि कॉन्ट्रास्ट पल्लू असेल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असेल याच्यामध्ये. याही एकदम पॉकेट फ्रेंडली साडीज आहेत. या सिल्कमध्ये येतात, मंगलगिरी पट्टू silk with Kalamkari blouse piece येतं याच्यामध्ये. ह्याच्याहीमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटीज मिळतील. मी जी नेसलेली आहे त्याच्यामध्ये भरपूर कलर्स आहेत.
नमस्कार, माझं नाव रुचिता पेडणेकर आहे आणि माझं brand name Ruchi Lucknowi fashions आहे. माझ्या ब्रँडमध्ये तुम्हाला authentic Lucknowi chikankari handwork kurtis मिळतील. आपल्याकडे सगळ्या प्रकारचे फॅब्रिक आहेत, muslin silk, Chanderi silk, modal, शॉर्ट शॉर्ट आहेत, लॉंग आहेत, कॅमरी कॉटन असे नूडल स्ट्रॅप्समध्ये पण कुर्ती आहेत. अशा प्रकारे वेगळ्या पॅटर्न दिलेले ब्लॅकमध्ये, मोडालमध्ये, मसलिनमध्ये. तर ह्या प्रकारे आपलं कलेक्शन आहे. साडीजही मिळतील.
मेरा नाम शीतल शाह है. मैं शीतल स्टूडियोज़ की ओनर हूँ. मेरे प्रोडक्ट्स हैं हैंडमेड ज्वेलरी, जिसमें दो कैटेगरीज है, सेमी प्रेशियस है और अपना वेस्टर्न ज्वेलरी है, जो हैंडमेड है, जो मैं अपने हाथ से अपने आर्टिस्ट के पास डिज़ाइन करवाती हूँ और हम हैंडमेड बनाते हैं। जिसमें वेस्टर्न में जैसे मेरे पास मदर ऑफ पर्ल है, ये पूरी कारीगरी हाथ से की हुई है और हमारा खुद का डिज़ाइन बनाया हुआ है। उसी में काफ़ी रेंज है, काफ़ी प्रोडक्ट्स हैं, काफ़ी डिज़ाइंस हैं और ये सब मेरी खास स्पेशलिटी है। ये हैंड एम्ब्रॉयडरी के धागे से बने हुए हैं और ये इको फ्रेंडली ज्वेलरी है।
नमस्कार, माझं नाव वृषाली आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे जेआस कलेक्शन. माझ्याकडे सगळ्या कच्छच्या कुर्तीज असतात. कुर्तीज आहेत, शॉर्ट टॉप्स आहेत, वन पीस आहेत, कोअर्ड सेट पण मिळतील तुम्हाला अजरक प्रिंटमध्ये.
सांगा.
येस, हे बघा, ह्या सगळ्या कुर्तीज आहेत इकडे. हे बघा, कलमकारीमध्ये आहे, अजरकमध्ये आहे.
नमस्कार, मी आराधना आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे मी टू लिव्ह. मी एक टॅरो कार्ड रीडर आणि एक हीलर आहे, होलिस्टिक हीलर. आज माझ्या स्टॉलवर तुम्हाला बरंच काय काय गोष्टी दिसतील, जसं हे ब्लॅक टर्मलिन आहे, जे नजर लागतात वगैरे त्याच्यासाठी. हे घरात तुम्ही बाहेर लटकवू शकतात. हे क्रिस्टल ट्रीज तुम्हाला माहिती आहेत. हे ब्रेसलेट्स आहेत. ही प्रॉस्पेरिटी पोटली आहे, जर तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं असेल, त्याच्यामध्ये सगळे असे क्रिस्टल्स येतात.
हो.
So this is a very good product for finance, relationship, anything. त्याच्या व्यतिरिक्त हे सगळे क्रिस्टल्स तुम्हाला माहिती आहे, सगळे आपण घालतोच. हे लॉकेट्स आहेत, हे रोज क्वार्ट्स आहेत. जर तुम्ही हातात घेऊन बघाल तर एकदम थंड लागतं, बेसिकली फॉर लव. हे काही ऑइल्स आहेत ज्याच्याने तुम्ही हेल्थ, रिलेशनशिप, फायनान्ससाठी आहे. ही झिबू सिम्बल्स आहेत ज्याने मनी एनर्जी येते. ही प्रॉस्पेरिटी नोट आहे, ह्याच्याने डेफिनेटली पैसा येतो. टेस्टिमनीज खूप आहेत. हे रॉ पायराईट फॉर्म आहे, जे तुम्ही बऱ्याच लोकांच्या ह्याच्यात बघाल. आयडियली हातात हे घालतात, पण हे जर तुम्ही ठेवाल, this is the money magnet आम्ही ज्याला म्हणतो. मॅनिफेस्टेशन पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही लिहिता तुमचे विशेस पूर्ण करण्यासाठी. टॅरो मी करते, सो तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल, please be my guest. This is Aradhana signing off आणि माझी टॅगलाईन आहे, keep smiling, keep shining, love and light.
Hello, नमस्कार. मी शुभांगी प्रचंड. माझ्या ब्रँडचं नाव आहे अद्वै क्रिएशन्स आणि मी फॅब्रिक ज्वेलरी करते, हँड पेंटेड ज्वेलरी पण करते. ही सगळी हँड पेंटेड ज्वेलरी आहे. ही खणाची फॅब्रिक ज्वेलरी आहे. हे खणावरती पेंट केलेली आहे. आता सध्या प्राजक्ताचा खूप फॅशन आहे. साड्या असतात, त्याच्यावरती हे मॅचिंग होतात. तसंच हे पण प्राजक्तावरतीच आहे, हँड पेंटेड आहे. आणि हा एक नवीन प्रकार केला आहे आता सध्या, याच्यासाठी म्हणून नवरात्रीसाठी. तर हे कानातल्यांबरोबर येणार, हे गळ्यातले आहेत. कमलचे इनविजिबल हे आहेत, गळ्यातले आहेत. आणि अजून एक हा नवीन प्रकार आहे ब्लाऊज पीस, त्याच्याबरोबर गळ्यातलं आणि कानातले असे सेट्स तुम्हाला मिळतील. हे खणाचा ट्रे आहे with coasters, with 4 coasters. आणि हा मनाचे श्लोक ह्याची फ्रेम केलेली आहे.
हां, ओके. वा.
दोन मनाचे श्लोक आहेत.
नमस्कार, माझं नाव अमृता घरत. माझ्या ब्रँडचं नाव आहे सरस्वती आर्ट्स. माझ्याकडे तुम्हाला बघायला मिळेल जसं की हँड पेंटेड सगळी ज्वेलरी आहे. होम डेकोरसाठी सर्व प्रकारचे विविध प्रकारचे फ्रेम्स आहेत, तिथे इथे पण लावलेले आहेत. बॅग्स आहेत, हँड पेंटेड केलेल्या बॅग्स आहेत या. परत हँड पेंटेड इयररिंग्ज आहेत. हे ब्रोचेज आहेत, नथ ब्रोचेज आहेत, जे आता सध्या ट्रेंडमध्ये चालू आहेत. आणि या सरस महालक्ष्मीच्या फ्रेम्स.
सो तुम्ही
मी वैशाली अरगडे, स्नेहज्योत दिव्यांग संस्थेमध्ये मी व्हॉलेंटियर म्हणून काम करते.
हां.
आमच्याकडे दिव्यांग जे लोक आहेत ते आमचे फुलांचे प्रॉडक्ट्स आणि साडी कवर, शर्ट कवर, वेगवेगळ्या बॅगा वगैरे सगळं तयार करतात. वेगवेगळे हार तयार करतात. ही वेगवेगळी फुलं, गुलाबाची फुलं, हे जास्वंदीचं फुल जे खरं वाटतं ते बघा बघितल्यानंतर.
Yes yes yes.
नंतर झेंडूची फुलं आहेत, हा झेंडूचा हार, हे असे वेगवेगळे हे करतात आणि आम्ही त्यांना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी मदत करतो.
Okay.
सुजाता हातकर. माझ्या सखी कलेक्शन प्रोडक्ट मी बनवते स्वतः, हँडमेड आहे. लहान बाळांची दुपटी आहेत अशी ह्या प्रकारची. पुन्हा ह्या बॅग्स आहेत अशा.
ओके.
ही लहान बाळांसाठी खेळणी आहेत, हँडमेड आहेत सर्व. ह्या अशा पर्सेस आहेत.
सो बरंच मोठं ॲक्च्युली हे एक्झिबिशन आहे, तर तुम्ही बघू शकता इथे पण बरेचसे प्रोडक्ट आहेत. इकडे पण बघा खाण्याच्या वस्तू आहेत, इथे पण सगळी ज्वेलरी आहे. तिकडे पण बघा Sadguru jeweller, Samarth Konkan sweet mart आहे, उकडीचे मोदक वगैरे. आणि त्याच्याशिवाय बघा तुम्हाला इकडे बऱ्याचशा पर्स वगैरे आहेत, सोलकडी आहे इकडे. ओके, शै फूड म्हणून आहे. ओके, सो इकडे ताई आहेत. ताई, तुमच्या प्रोडक्टबद्दल जरा सांगा, कशाबद्दल आहे?
माझ्याकडे सगळे रेडी पीठं आहेत. ही आंबोळीचं पीठ आहे, घावणे पीठ आहे, मालवणी वडे पीठ आहे आणि ही फ्रेश आपली नारळाच्या दुधात बनवलेली सोलकढी आहे.
हां हां. सोलकडी आहे. येस.
आणि हे शुद्ध तुपात बनवलेले आपले नानकटाई आहेत. हे पण कोकोनट वापरून बनवलेले आहेत प्रॉपर.
ओके. ओके, वा, छान छान छान. आणि बघा तुम्ही इकडे आला तर तुम्ही कॅटरिंगची पण चांगली सोय आहे. तर तुम्ही इकडे मस्तपैकी छान व्हेज थाळी, नॉनव्हेज थाळी, ऑल टाईप्स ऑफ स्नॅक्स तुम्हाला इथे मिळून जातील. आणि त्याच्याशिवाय बघा इकडे वेगवेगळ्या प्रकारचे पिठं आहेत, कुळीथ पिठं, आवळा पीठ. ओके, हे बघा वेगळ्या प्रकारचे आंबा मोदक. सो आपलं हे जे रंग एक्झिबिशन आहे, जे ज्यांनी ऑर्गनाईज केलं आहे, तर वैशाली चव्हाण आपल्याबरोबर आहेत. ओके, सो वैशालीताई, आपण हे एक्झिबिशन तुम्ही किती वर्षापासून करताय एक्झिबिशन?
ॲक्च्युली मी एक्झिबिशन हे पहिल्यांदाच लावलेलं आहे, पण गेली 7 ते 8 वर्ष माझं फॅब्रिक स्टुडिओ ब्रँड आहे, ज्याच्यामध्ये मी बॅगा डिझाईन करते आणि एक्झिबिशन थ्रू कस्टमरपर्यंत प्रेझेंट करते. सो या 8 ते 10 वर्षाच्या जर्नीमध्ये या बऱ्याच छान छान ब्रँड माझ्या मैत्रिणी झाल्या आणि चांगले चांगले स्टॉल्स एक्सप्लोअर झाले. सो म्हटलं यावर्षी आपण सगळ्या मैत्रिणींना एकत्र घेऊन किंवा हे जे एवढे चांगले ब्रँड्स आहेत त्यांना एकत्र घेऊन आपण एक चांगला प्लॅटफॉर्म क्रिएट करूया आणि सगळ्यांनी एकत्र येऊन एक एक्झिबिशन करूया. हा त्याचा मागचा एक हे
उद्देश आहे. आणि आपलं हे 22, 23, 24 ऑगस्ट.
हे एक्झिबिशन 22, 23, 24 म्हणजे आजपासून सुरू झालं, शुक्रवार, शनिवार, रविवारी MHB कॉलनीमध्ये हे एक्झिबिशन आहे. सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे एक्झिबिशन.
ओके, सो जर तुम्ही आहात बोरिवलीमध्ये किंवा जर तुम्ही शॉपिंग करायची असेल गणपतीसाठी म्हणा किंवा तुम्हाला असं पण शॉपिंग करायची असेल, तर तुम्ही मस्तपैकी इकडे बोरिवलीमध्ये येऊ शकता. MHB कॉलनीच्या ग्राउंडच्या समोरच हॉल आहे. ॲड्रेस तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल आणि नक्की या आणि तुमची गणपतीची शॉपिंग नक्की करा. ओके, धन्यवाद.
Thank you.